नमस्कार मित्रांनो, तुम्ही तासन तास अभ्यास करता पण तरीही लक्ष लागत नाही. पाठांतर केलेले दुसऱ्याच दिवशी विसरता. जर उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 सिंपल पण पॉवरफुल टिप्स ज्या तुम्हाला अभ्यासात नक्कीच मदत करतील. टिप 1 आहे, अभ्यास सुरू करण्याआधी प्लॅन करा. जर तुम्ही अभ्यास सुरू करण्याआधी तो प्लॅन केला तर तुमच्या डोक्याला इन्स्ट्रक्शन भेटेल की आपल्याला काय काय दिवसभरात करायचं आहे. सरळ पुस्तक उघडू नका. आज काय, किती आणि किती वेळ अभ्यास करायचा हे ठरवा. छोटा प्लॅन जास्त फोकसने तुम्हाला अभ्यास करण्यात मदत करेल आणि तुमचा अभ्यास हा छान होणार आहे. आणि जितका ठरवला आहे तितका अभ्यास जर तुमचा पूर्ण होत असेल तर तुमच्या ब्रेनला तसं इन्स्ट्रक्शन भेटतं, तशी सवय लागते. त्यामुळे अभ्यास करण्या अगोदर तुम्ही तो अभ्यास प्लॅन केला पाहिजे. टिप नंबर दुसरी आहे, मोबाईलपासून अंतर ठेवा. जर तुम्ही अभ्यास करत असाल तर मोबाईल तुमच्याजवळ असेल तर तुमचं लक्ष सारखं सारखं मोबाईलकडे जाणार आहे. तुम्ही मोबाईल जर अभ्यास करत असताना तुमच्या कपाटमध्ये अगर कुठेतरी लांब ठेवला तर तुमचा जास्त तुमचं लक्ष अभ्यासावर राहणार आहे, मोबाईलकडे जास्त लक्ष जाणार नाही. फक्त 5 मिनिट रील बघतो असं म्हणत 1 तास कधी जातो हे तुम्हाला कळत नाही. अभ्यासाच्या वेळेत मोबाईल सायलेंट किंवा दूर ठेवणे हे महत्त्वाचं आहे. टिप नंबर 3 आहे, 25 मिनिटांचा फोकस रूल. जर सलग 3 तास अभ्यास नको, 25 मिनिट अभ्यास करा, 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. त्यामुळे तुमचा मेंदू फ्रेश राहील. तुम्ही जर सलग 3, 4, 5 तास असा अभ्यास करत जाल तर तुमचा मेंदू हा थकणार आहे आणि तुम्ही एका 25 ते 30 मिनिटानंतर तुम्ही काय अभ्यास करत आहात हेही तुमच्या लक्षात राहणार नाही. त्यामुळे 25 मिनिट परंतु फोकसने अभ्यास करा आणि 5 मिनिट ब्रेक घ्या, तुमचा मेंदू फ्रेश राहील. डबल स्पीडने अभ्यास करण्यासाठी तुमचा मेंदू तयार राहील आणि तुमचा अभ्यास हा एकदम उत्कृष्ट होणार आहे. त्यामुळे मेंदूला फ्रेश करणं आणि थोडासा ब्रेक घेणं हे महत्त्वाचं आहे. आणि तेवढंच फक्त ब्रेक घेणं हे महत्त्वाचं नाही, 5 मिनिटांनंतर डबल अभ्यासाकडे वळणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. टिप नंबर 4 आहे, वाचू नका, स्वतःला समजावून सांगा. जर तुम्ही एखादी गोष्ट वाचली तर ती तुम्ही स्वतःच्या ब्रेनमध्ये समजून घ्यायची आहे की हो असं असं आहे, त्याने तुम्हाला लक्षात राहण्यास मदत होईल. फक्त वाचत बसणं म्हणजे अभ्यास नाही. मोठ्याने वाचा, स्वतःच्या शब्दात समजावून सांगा, मित्राला शिकवल्यासारखं समजा.
जे समजावून समजावून सांगता येतं ते पक्कं लक्षात राहतं, हे लक्षात ठेवा. तुम्ही जर फक्त वाचलं तर तुम्हाला ते कधीच लक्षात राहणार नाही. जर तुम्ही ते समजून घेतलं, तुमच्या मेंदूला सांगितलं की हो, हे असं असं आहे, हे असं असं होतं, तर ते तुम्हाला कायम लक्षात राहणार आहे. त्यामुळे फक्त वाचत बसायचं नाही, अभ्यास करताना तुम्ही ते समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. नंबर 5 आहे, रोज थोडा पण रोज अभ्यास. जर तुम्ही एकाच दिवशी पूर्ण पुस्तक वाचलं आणि दुसरे 4 दिवस काहीच नाही केलं तर ते पूर्ण पुस्तक वाचलेलं तुम्हाला लक्षात राहणार नाही. जर तुम्ही एका दिवशी एक धडा केला, रोज रोज असे 4 दिवस अभ्यास केला आणि त्या चारही दिवस काल जे केलं आहे त्याचं रिव्हिजन केलं तर ते तुम्हाला कायम लक्षात राहणार आहे. त्यामुळे रोज अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. एक दिवस 6 तास आणि पुढचे 3 दिवस काहीच नाही. दररोज 1-2 तास जरी केला तरी तो अभ्यास सवय बनतो. The best preparation for tomorrow is doing your best today. म्हणजे तुमची उद्यासाठीची उत्कृष्ट तयारी म्हणजे तुम्ही आज काय करता. तुम्ही जर आज अभ्यास केला तर ती तुमची उद्यासाठीची तयारी आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, यश म्हणजे जादू नाही, ते रोजच्या छोट्या प्रयत्नांचं फळ आहे. आजपासून एक टीप तरी फॉलो करा आणि स्वतःमध्ये बदल घडवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.